Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पवार साहेब आणि बारामतीकरांचे सहा दशकांचे प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. त्यासाठी कोणतीही योजना नाही. नाती पंधराशे रुपयांनी जोडली जात नाहीत, ती मनाने जोडली जातात. मला विचारलं तर तो नात्यांचा अपमान आहे. नाती दिलसे असतात, पैशांच्या नात्यांना व्यवहार म्हणतात. नात्यांमधलं प्रेम असतं, व्यवहार नसतो. ज्यांना नातीच कळाली नाहीत त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार, अशा शब्दांमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नाव न घेता टोला लगावलाय. शरदचंद्र पवार पक्षातर्फे आयोजित शिवस्वराज्य यात्रेच्या महावीर भवन येथे आयोजित सभेत त्या बोलत होत्या. यावेळी सुळे पुढे म्हणाल्या, लोकसभा निवडणुकीच्या वेळी आपल्या हातात कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्था किंवा कोणतेही सत्ता केंद्र हातात नव्हते, पण मायबाप जनता सोबत असल्यामुळे आपण विजयी होऊ शकलो. बारामती आपली आन बान आणि शान आहे, पण बारामतीमध्ये अनेक विकास कामांमध्ये गुणवत्ता नसल्याचे दिसून आले. त्यामुळे येथील विकास कामांमध्ये आपण लक्ष घालणार असल्याचे सांगितले. भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी आणि गुन्हेगारी रोखण्यासाठी आपल्याला सरकार बदलायचं आहे, त्यामुळे सर्वांनी तयारीला लागावे असे आवाहन सुळे यांनी केले आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.